समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील चोपडेवाडी सुखवाडी दरम्यान असणाऱ्या बोरबन या ठिकाणी एकाच रात्री दोन घरफोडीचे प्रकार घडले होते. अज्ञात चोरट्यांनी 3,10,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला होता. याबाबतची फिर्याद दत्तात्रय नारायण देवार्डे, वय वर्षे 42, व्यवसाय शेती, राहणार चोपडेवाडी बोरबन, तालुका पलूस, जिल्हा सांगली यांनी भिलवडी पोलीस ठाण्यात दिली होती. त्यानुसार अज्ञात चोरट्यांविरुद्ध चोरीचा गुन्हा भिलवडी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. भिलवडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार काही महिन्यांपूर्वी सदर घटनेतील संशयित आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतले होते. त्यानंतर सदर चोरी प्रकरणातील जप्त करण्यात आलेला 2,69,000 रुपयांचा मुद्देमाल माननीय न्यायाधीशांच्या आदेशानुसार भिलवडी पोलिसांनी संबंधित फिर्यादीस परत केला असल्याची माहिती भिलवडी पोलिसांनी दिली आहे. 5 एप्रिल 2023 रोजी रात्री 10:30 वाजल्यानंतर ते 6 एप्रिल 2023 रोजीच्या पहाटे 5 वाजण्याच्या दरम्यान भिलवडी पोलीस ठाणे हद्दीतील चोपडेवाडी बोरबन येथील दत्तात्रय नारायण देवार्डे वयवर्षे 42 यांच्या घराच्या दरवाजाची कडी उचकटून घरामध्ये प्रवेश करून बेडरूममध्ये असणाऱ्या तिजोरीतील 2,26,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम तसेच देवार्डे यांच्या घरापासून काही अंतरावर असलेल्या महेश कुमार संभाजी पाटील वय वर्षे 35 राहणार पाटील वस्ती सुखवाडी यांच्याही घराच्या दरवाजाची कडी उचकटून घरामध्ये प्रवेश करून देवघरामध्ये असलेल्या तिजोरीचे कुलूप तोडून तिजोरीत ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा 84,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास करीत दोन्ही ठिकाणचे मिळून तब्बल 3,10,000 रुपयांच्या मुद्देमालावर डल्ला मारत पोबारा केला होता. या घटनेचा पोलिसांनी छडा लावत घरफोडी प्रकरणातील एका विधिसंघर्षग्रस्त बालकासह आणखी एका संशयितास भिलवडी पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्याकडील घरफोडी प्रकरणातील 2,69,000 रुपये किमतीचा मुद्देमाल भिलवडी पोलिसांनी हस्तगत केला होता. सदर मुद्देमाल माननीय न्यायाधीशांच्या आदेशानुसार संबंधित घटनेतील फिर्यादी दत्तात्रय नारायण देवार्डे यांना भिलवडी पोलिसांनी परत केला आहे.
सदर प्रकरणाची थोडक्यात हकीकत अशी आहे की फिर्यादी दत्तात्रय नारायण देवार्डे, राहणार चोपडेवाडी बोरबन यांनी त्यांच्या घरामध्ये चोरी झाल्याबाबत भिलवडी पोलीस ठाण्यास तक्रार दिली होती. त्यांच्या तक्रारीवरून भिलवडी पोलीस ठाण्यास गुन्हा रजिस्टर नंबर 27/23 कलम 457 380 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला होता.
दाखल गुन्ह्याच्या तपासामध्ये भिलवडी पोलीस स्टेशनतर्फे एक आरोपी अटक केलेला होता, तसेच एक बालाचारी ताब्यात घेतलेला होता. त्या दोघांकडून तपासामध्ये एक नेकलेस, सोन्याचे गंठण, सोन्याचा गोप, सोन्याची अंगठी असा 50 ग्रॅम वजनाचे 2,69,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलेला होता. सदरचा हस्तगत केलेला सोन्याचे दागिने हे आज रोजी माननीय न्यायालयाने फिर्यादी यांना परत देण्याबाबत आदेश दिले होते. त्याप्रमाणे सदर सोन्याचे दागिने हे फिर्यादी यांना परत करण्यात आलेले आहे. Thank you.
Kranti Surya news. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.